राम राम मंडळी, नमस्कार. आज आमचा कापूस वेचणी चालू आहे मित्रांनो. आणि बिबट्याची एवढी दहशत आहे की हातामध्ये असे कोयते घेऊन बायांना संरक्षण द्यावं लागतं मित्रांनो आम्हाला. जसं त्या पिक्चरमध्ये नाही का ते बॉडीगार्ड असतो, तसा सर्व महिलांना बॉडीगार्डसारखं उभा राहावं लागत आहे मित्रांनो. कारण की एवढी दहशत झाली आहे आमच्या शेंदुरवादा परिसरात बिबट्याची की महिलांना कायम त्याची भीती वाटत आहे. कारण की रात्रीचं एक जणाच्या शेतामध्ये त्याचा वासरू आहे ना मित्रांनो, ते खाल्लं गेलं आहे, खाल्लं त्या बिबट्याने. त्याच्यामुळं महिलामध्ये जास्त दहशत पसरलेली आहे. आणि खरोखर मी सांगतो मित्रांनो की महिलांना यांना एकटं सोडू नका, कोणी कोणी त्यांना सोबत नक्की राहा. त्यामुळं काय होईल, जरी कधी काही प्रसंग आला तरी माणसाजवळ असले म्हणजे ते आपल्याला जरी विघ्न आलं तरी टाळता येईल मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगणं आहे की लहान मुलांना जपा, महिलांना जपा आणि होईल तो करून सावध राहा. शक्यतो जवळ काहीतरी काठी, कुऱ्हाड, कोयता नक्की बाळगा. धन्यवाद मित्रांनो, थांबतो.